मंडळी, बारा राशींपैकी सहा राशींना येणारा काळ अत्यंत चांगला असणार आहे. त्या सहा राशींना दोन हजार चोवीसपासून ते दोन हजार पन्नासपर्यंत सुवर्णकाळ येणार आहे. त्यांच्यामध्ये पैशाची बरकत होणार आहे. काही राशी या करोडपती होणार आहेत. त्या राशी कोणत्या आहेत ते पाहूयात. या भाग्यशाली आणि सुदैवी राशींमध्ये पहिली रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीवाल्यांना सांगू इच्छितो की तुमच्यावर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे सिंह राशीवाल्यांनो तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं येणारी आहेत ते अपार आनंद. दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ तुमच्यासाठी म्हणजेच सिंह राशीवाल्यांसाठी फारच चांगला काळ असेल. तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचा शेवट होईल. तुमच्या जीवनात तुम्हाला यशच यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फार चांगला ठरेल. तुम्ही आपल्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश प्राप्त कराल. तसेच तुमचं शिक्षणात लक्ष लागेल आणि तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात कोणत्याही प्रकारची मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. नोकरीत बढतीसह पगार वाढीचेही योग राहतील. माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला काळ ठरेल. या काळाचा भरपूर लाभ घ्या आणि वेळ आपल्या हातातून जाऊ देऊ नका. या यादीतील पुढची भाग्यशाली राशी आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत तुमच्यावरती विशेष कृपा असणार आहे. या काळात तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते आणि हे प्रवास तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरतील. तुमचा कोर्ट कचेरीत एखादा मामला असेल तर या काळात तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने येईल. तसेच तुम्हाला धार्मिक कार्यात रुची असेल आणि त्यामुळं तुम्हाला आतून एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेनं तुम्हाला अचानक धनलाभ होतील. राजयोग तुमच्यासाठी बनतोय, त्यामुळं तुमचं आर्थिक जीवन समृद्ध होईल. मिथुन राशीवाल्यांसाठी हा काळ फारच फायदेशीर ठरणार आहे. तुमचं मानसिक संतुलन अत्यंत छान असणार आहे. त्याचबरोबर तुमचा कॉन्फिडन्स लेवल अतिशय जबरदस्त असणार आहे. त्यामुळे तुम्ही या येत्या काळामध्ये जे काही काम कराल ते अत्यंत पद्धतशीर कराल आणि त्यासाठी तुम्ही झोकून देऊन काम कराल आणि त्यातनं तुम्हाला प्रचंड यश मिळणार आहे. या लिस्टमधली पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तुमच्यासाठी येणारा जो काळ आहे तो म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ. या काळात लक्ष्मी माता तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे, म्हणजेच पैशाचा खळखळाट तुमच्याकडे असणार आहे.
तुमच्या जीवनात जितकंही दुःख आणि समस्या आहेत त्या आता हळूहळू समाप्त होतील. असं नाही की एका दिवसात समाप्त होतील, पण हळूहळू समाप्त होणार आहेत. तुम्हाला संपत्तीचा भरपूर लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या त्या सर्व समस्या दूर होणार आहेत. जर तुम्ही कोणतेही कार्य इतरांच्या भल्यासाठी करत असाल तर तुम्हाला माता लक्ष्मी कुबेराची कृपा त्यात नक्की लाभ मिळवून देईल. तसेच जमीन खरेदी करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल राहणार आहे. तुम्ही नवीन वाहनं खरेदी करू शकता. त्याचबरोबर वृषभ राशीवाल्यांसाठी मोठा लाभदायक काळ सुरू होतोय, म्हणजे कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुमच्यावरती माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे. पुढच्या राशीकडे वळूया. पुढची भाग्यशाली रास आहे अर्थातच कन्या. कन्या राशीवाल्यांसाठी माता लक्ष्मीचा त्यांच्यावरती कृपाआशीर्वाद असणार आहे, ज्यामुळं तुमच्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास हा जो सगळा काळ आहे हा चांगला जाणार आहे. याच्या आधीच्या काळात तुमच्या जीवनात जितक्या समस्या निर्माण झाल्या त्या सर्व आता संपणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी फार चांगला ठरेल. तुमच्या घर कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. तुमच्या आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असाल तर तुम्हाला अगदी तो व्यवसाय छान चालेल आणि तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. धनप्राप्तीचे योग तयार होत आहेत, त्यामुळं तुम्हाला आता पैशाची चणचण भासणार नाही. त्यामुळं तुमच्यासाठी म्हणजेच कन्या राशीसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास हा काळ तुमच्या आयुष्यातला प्रगतीचा काळ ठरणार आहे. पुढच्या राशीकडे वळणार आहोत. पुढची रास आहे कुंभ. ही लकी रास मानली जाते. या लोकांसाठी येणारा काळ हा अत्यंत छान आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास या काळात आर्थिक स्थिती तुमची छान मजबूत होईल. धनप्राप्तीचे अनेक योग येतील, तुम्हाला अनेक संधी मिळतील. फक्त त्या प्रत्येक संधीचं सोनं तुम्ही करायचं आहे. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धनासंबंधी सर्व समस्या दूर होतील. कोणाचे देणे असतील ती क्लिअर होतील. तुमच्याकडे भरपूर पैसा येईल. त्याचबरोबर तुमचं प्रेम जीवनसुद्धा छान असेल. प्रेमात तुम्हाला यश मिळणार आहे. हा जो सगळा काळ आहे हा तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचा हा काळ आहे. तुम्हाला परदेशात जाऊन शिकण्याचं किंवा नोकरी करण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना हा काळ अनुकूल ठरेल. म्हणजे तुमचा येणारा जो काळ आहे तो म्हणजे भाग्य भाग्यशाली काळ ठरणार आहे, भाग्यकारक काळ ठरणार आहे. आता पुढील राशीकडे वळूयात. पुढची भाग्यशाली रास आहे मेष रास.
मेष राशीसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास हा जो सगळा काळ आहे हा फार छान काळ आहे. या काळात तुमच्यासाठी बरेच काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. तुमच्या नशिबात त्या शंभर टक्के घडणार आहेत. यश मिळवण्यात तुम्हाला कुणीही रोखू शकणार नाही. तुमच्या यशाचा घोडा चौफेर उधळला जाईल. तुम्हाला सर्वत्र लाभ मिळतील. मोठ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. कर्जातून तुमची सुटका होणार आहे. मेहनत करून तुम्हाला लाभ मिळेल. वैवाहिक जीवनात यश मिळेल. तुम्ही जर बिझनेसमॅन असाल तर तुमच्या बिझनेसमध्ये अत्यंत लाभदायक काळ आलेला आहे. तुम्हाला धनलाभाचे योग आहेत. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा नोकरी संदर्भात मोठी आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहील. माता लक्ष्मीचं स्मरण केल्यानं हा काळ तुमच्यासाठी फारच लाभदायक ठरेल. त्यामुळे या काळात तुम्ही जे काही भरपूर लाभ मिळवायचे आहेत ते शंभर टक्के मिळवून घ्या. या यादीतली पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे तूळ. तूळ राशीवाल्यांसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ हा अखंडित कृपादृष्टीचा काळ आहे. सुख समृद्धी आणि आनंदानं भरलेला हा काळ आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये आता आर्थिक समृद्धी येणार आहे, म्हणजे तुमच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल. व्यवसायात किंवा नोकरीत मोठं यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुम्हाला अपेक्षित लाभही मिळतील. एखादी मोठी संपत्ती मिळण्यासाठी शक्यता आहे. तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुमच्या आर्थिक निर्णयांमध्ये तुम्हाला यश मिळेल आणि आर्थिक स्थितीकडं तुम्ही भक्कम स्थितीकडं वाटचाल कराल.